नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सहकारी गृहनिर्माण संस्थांवरती नियुक्त केल्या गेल्या जाणाऱ्या प्रशासकाच्या संदर्भात माहिती घेऊ. हा प्रशासकाची नेमणूक कधी केली जाते, कोणत्या कारणांनी प्रशासकाची नेमणूक केली जाते, या प्रशासकाची कर्तव्य काय असतात, प्रशासकाला मानधन किती असतं, प्रशासक नेमला जाणं कितपत योग्य आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रयत्न आहे. मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या संस्थेतल्या सभासदांना हा व्हिडिओ पाठवा, तुमच्या समितीला पाठवा. कोणत्याही समितीवर, कोणत्याही संस्थेवर, गृहनिर्माण संस्थेवर प्रशासकाची नेमणूक होणं ही त्या संस्थेच्या बाबतीत अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. मंडळी, प्रशासक नेमला जाणं म्हणजेच तुमच्या कामकाजावरती ताशेरे ओढलं जाणं, तुम्ही तुमचं काम योग्य पद्धतीनं करत नाही असा त्याचा अर्थ होतो. त्याचबरोबर तुम्ही कायद्याला अनुसरून काम करत नाही, त्यामुळे तुम्हाला अनेक समस्यांना सुद्धा सामोरं जायला लागू शकतं. मंडळी, प्रशासकाची नेमणूक होणं ही तुमच्यासाठी अतिशय दुर्दैवाची बाब असते, कारण प्रशासक जर आला तर मात्र तुमच्या संस्थेचं कामकाज अधिक बिघडण्याची सुद्धा शक्यता असते. प्रशासक हा एकतर शासकीय अधिकारी असतो किंवा पॅनलवरचा अधिकारी असतो. ह्यांची पहिली प्रायोरिटी हे त्यांचं स्वतःचं काम असतं, नंतर मग संस्थेचं काम करण्यासाठी त्यांना प्राधान्य देता येतं. त्या कारणामुळं असं होतं की प्रशासक कधीही त्या संस्थेमध्ये जात नाही. प्रशासक आहे त्या जागेवरून काम करत राहतो. प्रशासकाकडून कुठल्याही कागदपत्रांची पूर्तता होत नाही, कामं होत नाहीत. त्याचबरोबर वेळच्या वेळी लोकांचे पेमेंट्स होत नाहीत. त्यामुळं अधिक सभासदांना अधिक समस्यांना सामोरं जायला लागू शकतं. त्यामुळं प्रशासक नेमला जाणं ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. ही त्याच कारणामुळं तुमच्या इथं कधीही प्रशासकाची नेमणूक होऊ देऊ नका. मंडळी, सहकार कायद्याचं कलम 77 अ आणि 78 नुसार प्रशासक नेमण्याचे अधिकार हे निबंधकांना असतात. कोणत्या कारणांमुळं प्रशासकाची नेमणूक केली जाते ते सर्वात पहिल्यांदा आपण पाहू. मंडळी, महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 77 अ आणि कलम 78 अन्वये सहकारी गृहनिर्माण संस्थांवरती प्रशासक किंवा ज्यात 3 किंवा अधिक सदस्यांचा समावेश असेल अशी प्रशासकीय समिती नेमणूक केली जाते. संपूर्ण समितीने राजीनामा दिल्यास, समिती कर्तव्य पार पाडण्यात अयशस्वी ठरल्यास, समितीचा कार्यकाळ संपल्याने समितीस अपात्र ठरवून कारवाई केल्यास किंवा गणपूर्ती इतपत समिती सदस्य न उरल्यास, जर निबंधकांनी सहकार कायद्याचं कलम 83 मध्ये चौकशी केली आणि त्यात समिती सदस्य दोषी आढळले, त्यामुळे त्यांना अपात्र केलं किंवा समितीच्या सदस्यांनी विहित वेळेमध्ये लेखापरीक्षण केलं नाही आणि वार्षिक सर्वसाधारण सभा घेतली नाही तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा समितीला अपात्र घोषित केलं जाऊ शकतं. अपात्र घोषित केल्यानंतर सहकारी संस्थेचं कामकाज पाहण्यासाठी सहकार कायद्यामध्ये एक तरतूद आहे, ती म्हणजे प्रशासक नेमण्याची किंवा प्रशासकीय समिती नेमण्याची. प्रशासक नेमताना विभागीय सहनिबंधक कार्यालयाने तयार केलेल्या तालिकेवरील व्यक्तीचीच प्रशासक म्हणून नियुक्ती केली जाते किंवा त्या संस्थेतल्या 3 सभासदांची, 3 सदस्यांची किंवा त्यापेक्षा अधिक सदस्यांची प्रशासकीय समिती नेमणूक केली जाते. प्रतिवर्षी 31 मार्च पूर्वी प्रशासक पॅनलवरील नामतालिकेचे नूतनीकरण केले जाते. मंडळी, हे जे प्रशासक असतात या प्रशासकांना 3 पेक्षा अधिक सहकारी संस्थांवरती प्रशासक म्हणून नेमणूक करता येत नाही. मंडळी, यानंतर प्रशासकाची कर्तव्य काय असतात, जबाबदाऱ्या काय असतात हे आपण समजून घेऊ. संस्थेचे दैनंदिन कामकाज पाहण्यासाठी नियुक्त केलेले प्रशासक किंवा प्रशासक मंडळ यांनी काय कर्तव्य आहे, त्यांनी काय काम पूर्ण केलं पाहिजे याबाबत अतिशय स्पष्ट सूचना राज्य शासनाने दिलेल्या आहेत. मात्र कामकाजात बऱ्याचदा त्रुटीही ठेवत असतात. हे जे प्रशासक असतात ते मन लावून काम करत नाहीत आणि कामकाजामध्ये अनेक त्रुटी ठेवत असतात. त्यामुळं राज्य शासनाने त्यांच्यासाठी सूचना विहित केलेल्या आहेत. प्रशासकाने पदभार घेतल्यानंतर संबंधित संस्थेचा आदर्श उपविधी मंजूर आहे किंवा नाही हे याची खात्री प्रशासकाने करायची असते. आदर्श उपविधी जर मंजूर नसेल तर मग आदर्श उपविधी मंजूर करण्याची कार्यवाही संबंधित प्रशासकानं करणं अनिवार्य आहे. ते प्राधान्याने त्याने केली पाहिजे. प्रशासकाने विहित मुदतीत संचालक मंडळाचे निवडणुकीकरिता आवश्यक असणारी पात्र मतदारांची यादी तयार केली पाहिजे आणि जिल्हा, तालुका किंवा प्रभाग सहकारी निवडणूक अधिकारी यांच्याकडे विनाविलंब सादर केली पाहिजे. त्याचबरोबर संस्थेने जे मंजूर उपविधी केलेले आहेत त्याच्या तरतुदींचे पालन करून निर्दोष मतदार यादी तयार करण्याचं बंधन प्रशासकावरती असतं. सहकार कायद्याचं कलम 73I चे उल्लंघन होणार नाही याची दक्षता या प्रशासकांनी घ्यायची असते. मतदार यादीमध्ये थकबाकीदार सभासदांचा समावेश करणं, थकबाकीदार सभासदांना नियमानुसार थकबाकी भरण्याकरिता कायदेशीर नोटीस न देणं इत्यादीमुळे मतदार यादीबाबत विवाद निर्माण होऊन निवडणूक मोकळ्या, भयमुक्त आणि पारदर्शक वातावरणामध्ये पार पाडण्यात अडचणी निर्माण होतात. हे सर्व टाळण्यासाठी अशा प्रकारच्या अडचणी निर्माण होणार नाहीत याची पुरेपूर काळजी ही प्रशासकाने घ्यायची असते. या प्रशासकानं मतदार यादी तयार करताना संस्थेचे सभासद नोंदवही आय नमुना आणि सभासदांची यादी जे नमुना, शेअर सर्टिफिकेट यांचा आधार घेऊन मतदारांची यादी तयार करायची असते. त्याचबरोबर प्रशासकानं सहकार कायद्याचं कलम 73 क ब उपकलम 10 अनुसार विहित मुदतीत निवडणूक पूर्ण करण्याकरिता काळजीपूर्वक प्रयत्न केले पाहिजेत अशा सुद्धा सूचना प्रशासकाला देण्यात आलेल्या आहेत. प्रशासक किंवा प्रशासकीय समितीने कोणतेही धोरणात्मक निर्णय घ्यायचे नसतात. मात्र आवश्यकता भासल्यास निबंधकांच्या पूर्वपरवानगीने आणि संस्थेच्या सर्वसाधारण सभेच्या मंजुरीने धोरणात्मक निर्णय घेण्याचं त्यांना परवानगी देण्यात आलेली आहे. प्रशासकानं त्याच्या दैनंदिन कामाचं नोंद करणं आवश्यक असतं. मंडळी, एखाद्या संस्थेवरती प्रशासक नेमला गेला तर त्याचा प्रशासकाचा कालावधी हा आता 12 महिन्याचा करण्यात आलेला आहे. त्यापेक्षा अधिक कालावधीसाठी जर एखादा प्रशासक काम करत असेल तर तो बेकायदेशीररित्या काम करतो. प्रशासकाला मुदतवाढ देण्याची कोणतीही तरतूद सहकार कायद्यामध्ये नाही. नियमानुसार विहित मुदतीत निवडणुका घेण्याची कार्यवाही करणं प्रशासकाची जबाबदारी आहे. तरीही बेकायदेशीररित्या प्रशासक त्या पदाला चिटकून राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रशासकांवरती तुम्ही फौजदारी गुन्हे सुद्धा दाखल करू शकता.
आणि अंतिम आणि महत्त्वाचं म्हणजे आता प्रशासकाचं मानधन किती असतं याच्याबद्दल माहिती घेऊ.
प्रशासक जर शासकीय कर्मचारी असेल तर भाडेकरू सहभागीदारी गृहनिर्माण संस्थेत 1 ते 100 सभासद असले तर त्या प्रशासकाच्या शासकीय जो कर्मचारी आहे त्याच्या मूळ वेतनाच्या जास्तीत जास्त 10% मानधन त्याला घेता येतं आणि 100पेक्षा जास्त सभासद असतील तर मूळ वेतनाच्या जास्तीत जास्त 25% मानधन घेता येतं. आणि इतर सहकारी संस्थांमध्ये 200पेक्षा अधिक सभासद असल्यास संस्थेमध्ये मूळ वेतनाच्या जास्तीत जास्त 30% मानधन संबंधित प्रशासकाला घेता येतं. मंडळी, प्रशासकीय मंडळ असेल तर प्रशासकीय मंडळाचं अध्यक्ष हे मानधनास पात्र असतात. एखाद्या व्यक्ती एका वेळी एकपेक्षा अधिक संस्थांवरती जर प्रशासक म्हणून काम करत असेल तर त्या व्यक्तीला फक्त एकाच संस्थेतून मानधन प्राप्त करता येतं. म्हणजे एखादा व्यक्ती 4 संस्थेमध्ये जरी असला तरी तो प्रशासक म्हणून काम करत असला तरी त्याला केवळ एकाच कोणत्याही संस्थेमधून मानधन हे घेता येतं.
मंडळी, अशाच पद्धतीचे सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट आणि सदनिका धारकांच्या संदर्भातले कायदे, नियम, अधिनियम, त्याचबरोबर शासकीय परिपत्रकं यांची अद्ययावत माहिती मिळवण्यासाठी सहकारी गृहनिर्माण कशा चालवावेत, अपार्टमेंट कसं चालवावं याची इत्यंभूत माहिती वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्सना उत्तर देण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. धन्यवाद.